घरोघरी मातीच्या चुली असे म्हणतात. कुटुंब म्हटलं की तिथं कुरबुरी, ताणतणाव, वाद होतातच. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो. मात्र घराचीच रचना आणि त्यातील वस्तूची ठेवणही कधी कधी त्यास कारणीभूत ठरते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील पंधरा उपाय अवलंबल्यास तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. तुमच्या जीवनात आनंद व भरभराट आणू शकतात. काय आहेत या vastu tips, चला पाहूया. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा. त्यामुळे घर प्रसन्न राहतं आणि हे शुभ मानलं जातं. गव्हामध्ये नागकेशरीचे दोन दाणे आणि तुळशीची अकरा पाने घालून दळून घ्या. हे देखील शुभ मानलं जातं. मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जातं. दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं लाभदायक असतं. तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ असतं. पहिली भाकरी गायीसाठी काढून ठेवणं शुभसूचक मानलं जातं. तुमच्या घरातील तीन दरवाजे एकाच रेषेत नसतील याची काळजी घ्या. सुकलेली फुले घरात कधीही ठेवू नका. संत महापुरुषांचे आशीर्वाद देतानाही चित्रे घरात लावा. मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका. घरातील नळ गळणारे नसतील याची काळजी घ्या. गोल आकारचं फर्निचर घरात असेल तर ते शुभ मानलं जातं. तुळशीचे रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देव्हाऱ्याजवळ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ असते. घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचे चित्र लावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?